City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात गेल्या अनेक वर्षांपासून तलाठी आणि मंडळ अधिकारी या पदावर कार्यरत राहून विजय टेकाळे या महाठगानं भ्रष्टाचार केलाय. या भ्रष्टाचारातून प्रचंड माया जमावली, बेनामी संपत्ती गोळा केली. मात्र अशा महाठगावर कारवाई करण्याऐवजी त्याला महसूल प्रशासनाकडून प्रमाणाच्या बाहेर संरक्षण दिलं जात आहे. टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचं या निमित्तानं सिद्ध होत आहे. महाभारतामध्ये शिशुपाल आणि कृष्णाच्या संबंधावर एक महत्त्वपूर्ण प्रसंग आहे. शिशुपालाचे 100 अपराध झाल्याशिवाय त्याला मारणार नाही अशी प्रतिज्ञा भगवान श्रीकृष्णानं घेतली होती. त्यामुळे शिशुपाल चांगलाच चेकाळला होता आणि तो पापांवर पापे करीत होता. परंतु भगवान श्रीकृष्ण हे आपल्या शपथेशी बांधलेले असल्या कारणानं त्यांनी शिशुपालावर कोणतीही कारवाई केली नाही. परंतु जेव्हा शिशुपालाचे 100 अपराध पूर्ण झाले, त्यानंतर भगवान श्रीकृष्णानं आपल्या सुदर्शन चक्रानं शिशुपालाचं मुंडकं उडवलं आणि त्याचा वध केला. आजच्या आधुनिक काळामध्ये आणि भारतासारख्या लोकशाही प्रधान देशात सध्या कुणाच्याही अपराधाला शिक्षा करण्याचा अधिकार हा केवळ माननीय न्यायालयाला आहे. तो त्याप्रमाणेच झाला पाहिजे, परंतु कधी कधी परिस्थिती त्याला अपवादात्मक बनवते. तोच अपवाद सध्या जिल्हाधिकारी कार्यालयात दिसून येतोय. गेल्या 25 ते 30 वर्षांच्या आपल्या शासकीय नोकरीत विजय टेकाळे यांनी आपल्या पदाचा 100 वेळा नाही तर त्यापेक्षा कितीतरी अधिक वेळा दुरुपयोग केलाय. त्यांनी 100पेक्षा जास्त भ्रष्टाचाराची प्रकरणे केलेली आहेत. विजय टेकाळे हे भ्रष्टाचारासाठी अक्षरशः वेडेपिसे झालेत. त्यांना भ्रष्टाचाराचे एक प्रकारे व्यसनच जडलंय. कदाचित एक वेळ टेकाळे हे श्वास न घेता जगू शकतील, परंतु भ्रष्टाचार केल्याशिवाय जगू शकत नाही अशी ही स्थिती आहे. टेकाळे यांनी आजवर भ्रष्टाचार करून अनेकांची आर्थिक लुबाडणूक केली आहे, प्रचंड गैरव्यवहार केले आहेत. टेकाळे ज्या शासनाची ते चाकरी करतात, ज्या शासनाचा पगार खातात, त्याच शासनाच्या महसुलाला त्यांनी मोठं भगदाड पाडलंय. अनेक नागरिकांच्या जमिनीचा सातबारा कागदपत्रांमध्ये त्यांनी हेरफेर केलाय, स्वतःच्या सेवा नियमांचा भंग केलाय. वर्षानुवर्षे एकाच विभागात एकाच पदावर ते बेकायदेशीरपणे राहिलेले आहेत. बदली जाण्यानंतरही त्यांनी आपल्याच अधिकाऱ्यांच्या आदेशांना केराची टोपली दाखवली आहे. दुसरीकडे आपले राजकीय हितसंबंध जपत त्यांनी लोकप्रतिनिधींशी अर्थपूर्ण संधान साधलंय. गेल्या 20 वर्षात या ठिकाणी अनेक जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी, परंतु कुणाची हिंमत टेकाळ्यांवर कारवाई करण्याची झाली नसल्याचं दिसून येते. टेकाळ्यांसमोर अधिकारी एवढी लाचारी का पत्करतात हे समजून येत नाही. विजय टेकाळे यांनी अनेकदा न्यायालयाच्या आदेशांचीही पायमल्ली केली आहे. खरे तर न्यायालयाच्या अवमानाप्रकरणी तरी त्यांच्यावर कारवाई अपेक्षित आहे, परंतु टेकाळ्यांवर कोणतीही कारवाई नाही. यावरून जिल्हाधिकारी कार्यालयाचे प्रशासन भ्रष्टाचाराच्या वाळवीनं किती पोखरून टाकले हे दिसून येत आहे. विजय टेकाळे हे जिल्हाधिकारी कार्यालयातील एक असे शिशुपाल आहेत ज्यांच्यावर कारवाई करायला अद्यापही कोणी भगवान श्रीकृष्णासारखा धजावला नाही. गुळाला जसं मुंगळा घट्ट चिकटतो तसे टेकाळे हे भ्रष्टाचाराची गडगंज पैसा आणि प्रचंड चलचल अवैध संपत्तीच्या बळावर जिल्हाधिकारी कार्यालयाला चिकटून बसलेले आहेत.
तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं त्यांच्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणांचा आणि त्यांना जो कोणी अधिकारी त्यांच्या प्रकरणात पांघरून टाकत असेल त्याचाही उलगडा करीतच राहणार आणि जोपर्यंत टेकाळे यांनी भ्रष्टाचारातून कमवलेली अवैध चलअचल संपत्ती शासन तिजोरीत जमा करून टेकाळे यांना गजाआड केलं जात नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.